पंधरा सोळा साडे सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास सतरा पन्नास डबल सी करा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील केडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांद्याचा आजचा बाजारभाव.
सातशे आठशे नऊशे एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे साडे सोळाशे सतराशे सतराशे डबल साडे अकराशे बाराशे तेराशे तेरा पंचवीस तेरा पन्नास चौदाशे साडे चौदाशे पंधराशे डबल पी करा.
अडतदार मे दिलीप पन्नालाल गुंदेचा यांच्या अडतीवरील.
साडे अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे सोळाशे साडे पंधरा सोळा सोळा पंचवीस सोळा पन्नास सतराशे सतरा पंचवीस सतरा पन्नास डबल सी नऊशे नऊ पंचवीस नऊ पन्नास एक हजार अकरा बारा साडेबारा तेरा तेरा पंचवीस तेरा पन्नास चौदाशे साडे चौदाशे पंधराशे पंधराशे डबल पी करा. सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठराशे अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार दोन हजार डबल सी नऊ पन्नास नऊ साठ नऊ सत्तर नऊ ऐंशी एक हजार अकराशे साडे अकराशे बाराशे तेराशे तेरा पंचवीस तेरा पन्नास चौदाशे चौदा पंचवीस चौदा पंचवीस डबल पन्नास नऊ साठ नऊ सत्तर नऊ ऐंशी एक हजार अकराशे साडे अकराशे बाराशे बारा पंचवीस बारा पन्नास बारा पन्नास डबल पी करा. आपलं के पी करा के पी सातशे आठशे नऊशे एक हजार अकरा बारा तेरा चौदा साडे चौदा पंधरा सोळा सोळा पंचवीस सोळा पन्नास सोळा पन्नास पंधराशे पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे सोळा पंचवीस सोळा पन्नास डबल सी कर. सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठराशे अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे एकोणीसशे डबल सी कर. साडे अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास पंधरा साठ पंधरा सत्तर पंधरा पंच्याहत्तर सोळाशे सोळा पंचवीस सोळा पन्नास सतराशे वन डबल सी कर. सातशे आठशे नऊशे एक हजार अकरा साडे अकरा बारा साडेबारा तेराशे तेराशे डबल पी करा. पंधरा सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठराशे एकोणीसशे एकोणीसशे डबल सी एक हजार अकरा बारा साडेबारा तेरा चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे साडे सोळाशे सतराशे सतराशे अठराशे साडे अकराशे बाराशे बारा पंचवीस बारा पन्नास बारा साठ बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा.